वर्गामध्ये घरून पिकलेल्या चिंचा वगैरे असे घेऊन यायच्या मुली. अशा मुलींना असं दोन पाठीमागं शेंड्या शेंड्यामध्ये केस बांधायचे, मग व्हाईट शर्टच्या अशा कोपऱ्यामध्ये ते गोळी ठेवायची आणि अशी दाताने फोडायची. मग सगळ्यांनी थोडे थोडे वाटून घ्यायचे. मग रक्षाबंधनला काय काय मुलं येत नसायचे शाळेमध्ये. शिक्षकांनी मुलांच्या वह्या जर फोडून बघण्याऐवजी पाठीमागून बघितलं असताना काय काय मित्र दहावी जशी दहावी झाली तशी अजूनपर्यंत भेटली नाहीत. कवितेचं नाव आहे शाळा सोडताना. नमस्कार. पाठीमागच्या व्हिडिओला आपण खूप प्रतिसाद दिला आणि त्यामुळं आपण त्याचा सेकंड पार्ट आज घेऊन येत आहे. बऱ्याच जणांनी सांगितलं की हे सांगायचं राहिलं, ते सांगायचं राहिलं. काय आहे, आपल्याला टाईमचं लिमिट आहे. आपल्याला कमी टाईममध्ये बऱ्याच गोष्टी बसवायच्या असतात आणि तरी पण आपले व्हिडिओ मोठे मोठे होत आहेत, त्यामुळं आपण त्याचा सेकंड पार्ट घेऊन येत आहे. ज्यांनी ज्यांनी तो व्हिडिओ बघितला त्यांचा मी खूप आभार आहे आणि ज्यांनी पाहिलं नसेल ना त्यांनी आपले दोन्ही व्हिडिओ बघा. तर आजच्या भागामध्ये आपण शाळा ह्याच विषयावरती परत एकदा बोलणार आहे. काही मुद्दे राहून गेले होते, ते आपण आज कव्हर करूया. तर त्यावेळेस कसं शाळेत जी मुलं वगैरे म्हणजे विद्यार्थी यायचे, असं खूप लांबून वगैरे येत असायचे, दोन दोन तीन तीन चार चार किलोमीटर म्हटलं तरी. मग त्यावेळेस त्यांना असं सायकल वगैरे काय नव्हतं त्यावेळेस यायला, यायची सोय वगैरे, मग ते चालत यावं लागायचं. आमची पाचवी ते सातवी सकाळी सात ते बारापर्यंत साडेबारापर्यंत असायची शाळा आणि नंतर सेकंड शिफ्ट म्हणजे त्यानंतर सुरू व्हायची साडेबारा सव्वा बाराला ते पाच सव्वा पाचपर्यंत असायची. मग त्यामुळं थंडीचं पावसाचं सकाळचं लवकर उठून सात वाजता यावंच लागायचं, नाहीतर नाही आलं तर मग ते शिक्षा वगैरे तसं राहायचं. मग त्यावेळेस असं मुलांना आता कसं शूज वगैरे असतात म्हणजे शाळेमध्ये, तसं शूजचा तर विषयच नव्हता. पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला शूज मिळत नव्हते कधी. चप्पल मुश्किलीने ते पॅरागॉनची चप्पल मिळायची, ते व्हाईट कलर आणि ब्ल्यू कलरची, तेवढीच मुश्किलीने मिळाली तर मिळाली, आणि ती पण जर चोरीला गेली तर मग परत अनवाणीच यायला लागायचं. त्यावेळेस सायकल वगैरे तर काय नव्हतं, म्हणजे होत्या काय काय मुलांकडे सायकल, पण ते असंच मग डबल टिबल सीट यायचे असे बसून. त्यावेळेस शाळेच्या बाहेर ना, म्हणजे शाळेच्या ग्राउंडवरच्या बाहेर दुपारच्या सुट्टीमध्ये ज्या सुट्ट्या व्हायच्या जेवायला वगैरे, त्यावेळेस पेरूवाला यायचा, मला चांगलं आठवतं. मग तो त्या मुलांकडे त्यावेळेस एवढे पैसे पण नसायचे, पण क्वचित कुठं पन्नास पैसे एक रुपया असे, म्हणजे त्यावेळेस पंचवीस पैसे वगैरे असे चालत असायचं. मग मुलं किती मुलं आहेत बघायच्या अगोदर. समजा चार मुलं आहेत, पाच मुलं आहेत, सहा मुलं आहेत, म्हणजे आपला ग्रुप. मग पन्नास पैशाचं किंवा एक रुपयाचा पन्नास पैशाचा असा लहान पेरू यायचा आणि त्याच्यापेक्षा थोडा मोठा असायचा तो एक रुपयाला येत होता. मग दोन रुपयाला पण यायचे, पण तो खूप मोठा असायचा. मग आपल्याकडे जेवढे पैसे आहेत तेवढे ते घ्यायचा. मग किती मुलं आहेत बघायचे, मग त्याचे तेवढे काप करायचे, भाग करायचे आणि मग सगळ्याला थोडं थोडं द्यायचे. मग त्याच्यामध्ये त्यांना मग भांडायचं त्यांच्याबरोबर की अजून थोडं मीठ टाका, अजून थोडं चटणी टाका वगैरे. मग असं सगळ्यांनी मिळून वाटून घ्यायचे. मग त्यावेळेस आणि त्यावेळेस आपण जसं माग पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की मुलांचा ड्रेस व्हाईट शर्ट आणि खाकी पॅन्ट होती, तसं मुलींचा म्हणजे टॉप व्हाईट कलरचा होता आणि खाली स्कर्ट होता तो पॅरेट ग्रीन कलरचा म्हणजे पोपटी कलरचा असायचा. मुली अशा मुलींना असं दोन पाठीमागं शेंड्या शेंड्या म्हणजे केस बांधायचे आणि मला वाटतं लाल कलरच्या रिबीननं ते असे बांधलेले असायचे. त्यावेळेस मुली पण म्हणजे करामतीच होत्या, म्हणजे म्हणजे चांगल्या चांगल्या ह्याने म्हणतोय मी की म्हणजे शाळेमध्ये असे गुपचूप चिंचा आणायचे, आवळा वगैरे आवळा खायला आणायचे, चिंचा आणायचे. मग त्यात पुडीत बांधून असं मीठ वगैरे किंवा चटणी थोडीफार मग ते चिंचावरती टाकून असं चालायचं. मध्ये मधल्या सुट्टीत वगैरे खायचे. मग काही काही मुली तर ते गजगे असतात ना ते अशा आता हे अशा या दगडाच्या आकाराचे वगैरे असे गजगे असायचे, ते गजगे आणायचे. मग ते असे खेळत खेळत वगैरे बसायचे. हे ते त्यावेळेस होते. आत्ताच्या मुलांना गजगे वगैरे तर नसणार, माहीतच नसणार शंभर टक्के. आणि त्यावेळेस असं कार्यानुभव म्हणून एक, आता त्याला काय म्हणतात काय माहीत कार्यानुभवला, कार्यानुभव म्हणून एक क्लास असायचा. तर त्याच्यामध्ये आम्हाला वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करायला लावायची की कुठं चिखलाचं सीताफळ बनव, चिखलाचं वांगं बनव, परत काय काय ते द्राक्षे, मग ते चिखलाचं आपण असं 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 ते बनवत बनवायचं. मग ते बरंच गोळा करायचं, मग ते वाळ वाळायला ठेवायचं असं कुठंतरी उन्हात. मग एक दोन दिवसांनी ते चांगलं वाळायचं, मग त्याला तो कलर द्यायचा आणि मग नंतर ते जाऊन शाळेमध्ये दाखवायचं. मग त्याच्यात त्याला मार्क असायचे, त्याला मार्क असायचे. ते असं होतं. पंधरा ऑगस्ट सव्वीस सव्वीस जानेवारी आले की बाकी कोणाला काय करायचं नसते, पण लहान मुलं जे असायचे ना त्यांना एकच चॉकलेट आणि गोळ्या बिस्किट कधी मिळतात. कारण त्यावेळेस बऱ्यापैकी भरपूर पालक जे यायचे कार्यक्रम बघायला ते बिस्किट किंवा गोळ्या चॉकलेट्स यांचे पुढे घेऊन यायचे, मग ते वाटायचे. मग सगळ्यांचं ते कवायत वगैरे झालं ना करून की त्या मग मुलांचं लक्ष एकच, कधी गोळ्या बिस्किट वाटतात आणि कधी आपण घरी जातो आहे.
त्यावेळेस पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारीला असं लेझिम असायच्या. लेझिम, परत एन सी सी असायचे. एन सी सी ते त्याचं प्रॅक्टिस अगोदरच पंधरा पंधरा वीस वीस दिवस चालू व्हायचं कवायचं आणि एन सी सीचं. मी पाचवी ते दहावी वर्गाचा मॉनिटर होतो. त्यामुळं मला असं जे दंगा वगैरे करतात ना मुलं मुली, त्यांची नावं वगैरे शिक्षकांना सांगायचे असायचे. म्हणजे मग ते शिक्षक त्यांना मारायचे किंवा शिक्षा द्यायची. त्यावेळेस असं नाव डायरेक्ट पाठीमागं फळा असायचा ब्लॅक कलरचा, त्याच्यावर डायरेक्ट खडूने नावं समोरासमोर काय असेल ते, पार्सलिटी नव्हती काय, डायरेक्ट जी दंगा करतील त्यांची नावं. आणि पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं ना, ते शिक्षक यायचे, भरपूर मारायचे. मग काय काय मुलं डबा घेऊन यायची. डब्यामध्ये कधी कधी दिवाळी वगैरे झालेली असली ना, तर दिवाळीचा चिवडा, करंजी वगैरे आणायची. मग हा तास चालू असेल ना, शिक्षक शिकवत असतील, शिक्षकांनी इकडं फळ्याकडं तोंड केलं की हळूच असे खायचे, म्हणजे हात तोंड लावून असं ते चालू असायचं. म्हणजे शिक्षकांना समजून देत नसायचे आणि आपलं काम पण होत राहायचं होत असायचं. तेव्हा दोन दोन तीन तीन महिन्याला असे टेस्ट वगैरे असायचं, म्हणजे परीक्षा वीस वीस मार्काचे, तीस तीस मार्काचे असं पेपर असायचे. मग ते त्यावेळेस म्हणजे अभ्यास तर एवढं असं कंटिन्यू अभ्यास कोण करत नसायचं. मग फक्त परीक्षा आली दोन दिवस अगोदर अभ्यास करायचा, हे प्रश्न महत्त्वाचे आहेत, ते प्रश्न महत्त्वाचे आहेत, असं तेवढा अभ्यास करायचा. आणि जर काही येत नसलं तर असं फक्त ते खुणवायची पद्धत पण वेगळी असायची की म्हणजे आता तुम्हाला माहितीच आहे ते जे मल्टिपल वगैरे ऑप्शन असायचे त्यावेळेसमध्ये, असं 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 खुणवायचं ते, म्हणजे त्यांना ते कम्युनिकेशन असायचं, ते दोघांना चांगलं समजायचं की नक्की ह्याला काय म्हणायचं आहे आणि मला काय लिहायचं आहे. त्यामुळे ते ते दिवस तसे परीक्षेचे दिवस पण चांगले होते. पण त्या परीक्षेच्या दिवसात जर कोणी चुकून सप्लिमेंट मागितली, म्हणजे पुरवणी मागितली, सगळा वर्ग त्याकडे बघायचं, म्हणजे असं की जसं ह्याने काहीतरी वेगळंच केलं आहे. आणि त्यात जर एखाद्या मुलानं, असा मुलगा असेल की जे असतात ना म्हणजे कमी हुशार असतात वगैरे, त्याने जर चुकून सप्लिमेंट मागितली की सगळे असं आबाळ कोसळल्यासारखंच, ह्याने कसं काय आणि एवढं ह्याने एवढं ह्याने लिहिलं कसं काय आणि ह्याने काय लिहिलं अजून, म्हणजे असं म्हणजे सगळे सरप्राईजच व्हायचे की ह्याने कशी पुरवणी मागितली. सगळे जेव्हा पाऊस व्हायचे, पावसाळा वगैरे असायचा, त्यावेळेस रोड वगैरे तरी काय म्हणजे नव्हतेच चांगले. सगळे जिथं खड्डे, खड्ड्यात पाणी साठायचं पावसाचं. आणि मग मुलं काय करायची, शेजारून जर कोण चालला असला की मुद्दाम त्याच्यावर त्या खड्ड्यात पाणी, म्हणजे असं खेळत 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 मस्ती करत जायचं. परत शाळेत गेलं की कपडे खराब झाले म्हणून परत ती मार खायचं, ते चालूच असायचं. पण पण मस्ती थांबली नाही पाहिजे, हे त्यावेळेसचं एक फिक्स फिक्स काम असायचं. जे कधी कधी मग तिथं बाहेर ग्राउंडवरती मधल्या सुट्टीत वगैरे असं एक माणूस यायचा आणि तो एक असं गोळ्या वगैरे काय काय विकायला विकायचा. मग त्याच्याकडे लेमन गोळ्या असायचे, ले म्हणजे अशी लहान असायची लेमन गोळी, ते पंचवीस पैशाला चार पाच अशा अशा मिळायच्या त्यावेळेस. मग ते पंचवीस पैशाला घ्यायचे किंवा मग समजा जर मित्र जास्त असले ना, तर मग असं त्या व्हाईट शर्ट असायचा, मग व्हाईट शर्टच्या अशा कोपऱ्यामध्ये ते गोळी ठेवायची आणि अशी दाताने फोडायची. दाताने मग थोडे थोडे बारीक बारीक तुकडे व्हायचे, मग सगळ्यांनी थोडे थोडे वाटून घ्यायचे. मग ते असं शेअरिंग शेअरिंग is caring असं चालू असायचं त्यावेळेस. शाळेमध्ये सण वगैरे पण बऱ्यापैकी सगळे सण साजरे केले जायचे. पण खास करून मुलांचं लक्ष गणपती किंवा संक्रांत ह्या गोष्टी असायच्या. संक्रांतीला काय असायचं की तू संक्रांतीच्या दिवशी सुट्टी असायची आणि दुसऱ्या दिवशी मग आपण तिळगुळ घेऊन जायचं आणि सगळ्या वर्गाला वाटायचं. मग ते सुरुवातीचा एक एक दीड तास तर त्याच्यामध्येच जा जायचं की सगळ्याला तिळगुळ तिळगुळ वाटायचे, शिक्षकांना वाटायचे, शिक्षकांच्या पाया पडायचे. रक्षाबंधन असायचं, रक्षाबंधनला मुली मुलांना राख्या बांधायच्या. काय काय मुलं येत नसायचे शाळेमध्ये शाळेत त्या दिवशी. सगळे म्हणजे प्लॅन असायचं झालेलं. वर सुरुवातीच्या काळामध्ये पाचवीला वगैरे असताना, पाचवी सहावीला ते भात मिळायचा, तयार केलेला भात मिळायचा. आणि त्यावेळेस घरून एक अशी प्लेट किंवा एक डबा घेऊन जायचं, म्हणजे स्टीलचा मोकळा. मग त्यावेळेस दुपारच्या सुट्टीमध्ये भात मिळायचा. मग ते भात म्हणजे त्या त्यासाठी पण म्हणजे भांडणं व्हायची. नंतर ते बंद झालं मिळायचा. नंतर काही वर्षे, एक दोन वर्ष त्यांनी मग दोन दोन तीन तीन किलो प्रत्येक मुलाला तांदूळ द्यायचं ठरवलं. मग त्यावेळेस घरून अशी ज्या दिवशी तांदूळ देणार असतील ना, त्याच्या एक दिवस अगोदर सांगायचे की उद्या तांदूळ मिळणार आहेत. मग आपण समजून जायचं की उद्या आपल्याला येताना सेपरेट एक वेगळी बॅग घेऊन यायची, म्हणजे पिशवी घेऊन यायची. आमच्या वर्गात एका शिक्षकाने काय केलं, एक मुलगा होता, त्याला मागं बसलेला, काहीतरी मस्ती करत होता. त्याने त्या शिक्षकाने डस्टर घेतला आणि फेकून मारला. फेकून मारला ते बरोबर त्याच्या इथं लागला सगळं रक्त. म्हणजे तर खरं त्या शिक्षकांनी तसं करायला नव्हतं पाहिजे होतं, पण त्यांनी त्याला मारलं, सगळं रक्त वगैरे आलं. मग त्याला ते डॉक्टरकडे घेऊन गेलो, पट्टी वगैरे. म्हणजे घाबरलेलं खरं तर ते शिक्षक, पण असं शिक्षकांनी असं नाही करायला पाहिजे होतं. ज्यावेळी उन्हाळ्याची किंवा दिवाळी सुट्टी संपून पहिला दिवस असायचा ना शाळेत जायचा, त्या दिवशी शक्यतो कोण जात नसायचं शाळेत. म्हणजे एक त्यावेळेस अशी प्रथा होती की जायचं नाही, कारण त्या दिवशी सगळी साफसफाई करायला लावायची. आणि ते खरं पण होतं, साफसफाई ग्राउंडची, सगळ्या वर्गाची साफसफाई त्या दिवशी सगळे करायला लावायचे. त्याच्यामुळे शक्यतो कोण पहिल्या दिवशी जात पण नसायचं. ज्यावेळेस कधी शिक्षक विचारायचे ना की म्हणजे गृहपाठ द्यायचे ना, होमवर्क घरी करायला, रात्रीचं वगैरे अभ्यास द्यायचे ते, मग ते जर दुसऱ्या दिवशी शिक्षकांनी विचारलं की काय झालं, म्हणजे कोणी कोणी अभ्यास केला नाही, का नाही केला वगैरे, तर नाईंटी पर्सेंट विद्यार्थ्यांचं एकच कारण असायचं, सर केला आहे पण वही घरी राहिले. म्हणजे फिक्स कारण असायचं, केलेलं वगैरे काय नसायचं आणि वही पण घरी नसायची, वही दप्तरात असायची. पण ते फक्त सांगायचं असायचं की सर अभ्यास केला आहे पण अहो वहीच घरी राहिली, ते रात्री अभ्यास करताना तशीच ठेवली आणि ती दप्तरामध्ये भरायचीच राहिली. हे असे कारण असायचं. शिक्षकांना पण समजायचं काय यांना काय म्हणायचं आहे ते. वर्गामध्ये ना एक दोन विद्यार्थी असायचे जे कधीच कोणाला आवडत नसायचे बाकीच्या विद्यार्थ्यांना. शिक्षकांनी गृहपाठ दिलेला असायचा, होमवर्क दिलेला असायचा, शिक्षक विसरून गेलेले असायचे की आज दुसऱ्या दिवशी बघायचं आहे म्हणून यायचे, त्यांचे ते शिकवायचे आणि चालत जायला बाहेर जायला निघायचे. तेवढ्यात ते एक दोन विद्यार्थी असायचे, उठ सर ते कालचा गृहपाठ बघायचा राहिला आहे. काय करायचं आहे तुला, चालल्यात ना गप माघारी. यातल्या पन्नास टक्के लोकांनी, साठ टक्के लोकांनी केलेलंच नाही ना. मग परत त्यांना आठवण व्हायची, मग परत ते हां कोणी कोणी केलं नाही, राहू उभा, मग राहायचं उभा, प्रसाद खायचा, जायचं शिक्षक मग मारून. ह्या सगळ्या असल्या करामतीमुळं ना शिक्षकांचा एक फिक्स डायलॉग प्रत्येक म्हणजे नाईन्टीजमधली जी मुलं होती ना शाळेत, त्यांनी प्रत्येक बॅचच्या म्हणजे प्रत्येक बॅचनं हा शिक्षकाचा डायलॉग ऐकलेलाच आहे. आत्तापर्यंतची सगळ्यात भंगार वाईट बॅच आहे.
कधी एकदा तुम्ही पास होऊन जाताय ना, त्याचीच आम्ही पण वाट बघतो. प्रत्येकाचं प्रत्येक दरवर्षी ते तेच डायलॉग असतोय मला वाटतं. कारण प्रत्येकाला वाटतं की नाही, आम आमचीच बॅच खराब होती त्यामुळे आम्हाला शिक्षक, असं काही नव्हतं. ते सगळ्यांना दरवर्षीच म्हणत असायचे. ते त्यांची त्यांची पण ती परंपरा होती. जे भाषा विषय असायचे ना, त्यावेळेस ते शिक्षक काय करायचे की असं प्रत्येकाचं पुस्तक प्रत्येकाकडं असायला पाहिजे आणि शिक्षक ते वाचून दाखवायचे वगैरे किंवा शिकवायचे तसे. मग कधी कधी मधून अधून शिक्षक काय करायचे की हां, कुणी कोणी कोणी पुस्तक नाही आणलं राहो. मग काय, आता एका बेंचवर शक्यतो दोन तीन जण असायचे. मग समजा आम्ही दोघं जण आहे, मग मी बुक मी आणले, माझ्या माझ्या बेंच पार्टनरनं आणलं नाही. मग यात बोलायचं काहीच नाही, फक्त खुणवा खुणवी. मग त्याने नाही ना आणलं, मग तो उभा राहणार आहे, बरोबर. मी आणले म्हणजे मी बसणार आहे नियमानुसार. पण त्याने माझ्याकडे बघायचं, मी त्याच्याकडे बघायचं, मी माझं पुस्तक दप्तरात ठेवायचं आणि गप त्याने नाही आणलं म्हणून मी पण नाही आणलं म्हणून असं सांगायचं आणि दोघांनी उभं राहायचं, दोघांनी मार करायचा. हे म्हणजे कुठं लिहिलेलं पण नाही किंवा कुठं काही नियम पण नाही असा, पण हे असते, हे मुलांच्यात तर असते की मी एकटा का मार खाऊ. मग असं नाही की मग तू नाही आणलं, मी आणले, मी बसणार खाली, नाही, मार खायचा. आणि परत मग मार खाऊन झाल्यावर ते शिक्षक श- शिकवाय काढायचे, मग त्यावेळेस ते मी बुक काढायचं, दोघांनी एकात आपलं बघत बघत असं. म्हणजे तिथं लाड तिथं लाड नसतोय मुलांच्या पुढं. मार खायचा दोघांनी खायचा, नाही म्हणजे मग कोणीच नाही खायचं, हे असंच असते. त्यावेळी असं गृहपाठ वगैरे दिलेला असायचा ना, मग शिक्षक स्वतःहून प्रत्येकाच्या असे वह्या वगैरे बघायचे की म्हणजे केलं आहे की नाही किंवा काय कसं अक्षर वगैरे सगळं डिटेलमध्ये बघायचे असे. म्हणजे त्यांना पण वाटत असेल की बाबा हा मुलगा काय लेवलचा आहे किंवा पुढं जाऊन काय करू शकतो किंवा काय. तर मला काय पर्सनली म्हणायचं आहे, शिक्षकांनी मुलांच्या वह्या जर फोडून बघण्याऐवजी पाठीमागून बघितलं असताना तर तो मुलगा भविष्यच नाही, त्यांनी भूतकाळात काय केलं आहे, वर्तमानात काय करतोय आणि भविष्यात काय करेल हे शिक्षकांना त्याच वेळेस समजलं असतं. म्हणजे मी त्या अर्थाने नाही सांगत, म्हणजे कसं की आता मी मुलींच्याबद्दल सांगतो. मुलींच्या जर वह्या पाठीमागून बघितल्या तर त्याच्यावर रांगोळीची डिझाईन, कुठं आकडेमोड असायची, कुठं मेहंदीची डिझाईन, पानं फुलं, कलाकार होती ना मग ह्यांना थोडा तसं त्या पद्धतीनं असा त्या डायरेक्शनला घेऊन गेलं असतं तर अजून चांगलं झालं असतं, असं ह्या अर्थाने मी म्हणतोय. आणि मुलांच्या बाबतीत मी काय बोलणार नाही, ते तुम्ही सांगा, तुम्ही काय काय पाठीमागच्या पानावरती काय काय लिहायचे ते मुलं सांगतील कमेंटमध्ये, मी काय सांगणार नाही ते, कारण परत मला फोन येतील आणखी की असं झालं तसं झालं.
हे सगळं मौज मजा, मस्ती, अभ्यास करता करताना हे पाचवी ते दहावीचे वर्ष कसे निघून गेले कोणालाच कळलं नाही. पण शेवटी तो दिवस आला की जो दिवस अजूनपर्यंत, आता वीस वर्ष वीस वर्षाच्या आसपास झाली, कोण विसरलं नाही, म्हणजे आपला निरोप समारंभ, सेंड ऑफ. त्यावेळेस मुली साड्यामध्ये आलेल्या, मुलं सगळे असे पॅन्ट शर्ट आपले विदाऊट ड्रेस, म्हणजे युनिफॉर्म न नाही असे आलेले सगळे. त्यावेळेस शिक्षकांची वगैरे अशी भाषणं झाली. काय काय मुलांनी मुलींनी पुढं जाऊन आपली मनोगत व्यक्त केले, म्हणजे काय केलं किंवा कसं शिक्षक हे शिक्षक कसं चांगलं किंवा शाळेनं काय केलंच, म्हणजे असं सगळं सांगितलं. त्यानंतर काय झालं काय माहीत, मुली रडायला लागल्या. मग कदाचित त्यांना समजलं असेल की ह्यानंतर आपण किंवा आपले मित्रमैत्रीण शिक्षक भेटणार नाहीत. मुलं मात्र म्हणजे कदाचित मुलांना त्यावेळेस समजलं नसेल, मुलं आपलं चेष्टा मस्करी, हसायचं, हसणं खेळणं हे ते आपलं रोजच्यासारखंच मुलांचं चालू असायचं. मुलं म्हणायचे एवढं काय रडायचं त्यात, तर काय अमेरिकेला जाणार आहे निघून, इथं तर आहे आपल्याच गावातले सगळे. पण त्यावेळेस तेवढं माहीत नव्हतं आणि किंवा त्यावेळेस तेवढी मॅच्युरिटी नव्हती की पुढं जाऊन काय होणार आहे. कदाचित ते मुलींना जास्त समजत असेल की दूरदृष्टी, पण आम्हाला कुठं माहीत होतं की खरंच कोण परत नंतर भेटणार नाही म्हणून. काय काय मुलं तर किंवा काय काय मित्र दहावी जशी दहावी झाली तशी अजूनपर्यंत भेटली नाहीत. आणि आमच्या दोन तुकड्या होत्या, अ आणि ब. दोन तुकडीत मिळून आमचे चार पाच मित्र तर म्हणजे कायमचेच निघून गेले. त्यावेळेस त्या गोष्टी आम्हाला कधी म्हणजे आम्ही तेवढं सिरियसली आम्हाला कळत नव्हतं त्यावेळेस की असं पुढं जाऊन ह्या गोष्टी म्हणजे होणार आहेत की मित्र भेटणार नाहीत. त्यामुळं आता समजलं की त्यावेळेस मुली एवढ्या का रडत असायच्या. आता कधी शाळेकडून जर जायची वेळ आली ना तर दुसऱ्याच लांबच्या रोडनं जा गेलेलं बरं वाटतं, म्हणजे नकोच. म्हणजे कारण काय होतं, तीच मुलं आठवतात, काय काय मुलं कायमची सोडून गेलेत, त्यां त्यांची आठवण होते. त्यामुळं ते नाही आठवलेलंच बरं. ह्या निरोप समारंभ ह्या विषयावरतीच एक मला सोशल मीडियावरती एक कविता सापडलेली. तर मी त्यावेळेस ठरवलेलं की ज्यावेळेस शाळा ह्या विषयावरती व्हिडिओ बनवेल त्यावेळेस मी ही कविता वाचून दाखवेल. आता ही कविता कोणाची आहे मला माहीत नाही, मी शोधण्याचा प्रयत्न केला पण मला काही नाव सापडलं नाही. तर मी तुम्हाला ती कविता वाचून दाखवतो. कवितेचं नाव आहे शाळा सोडताना, दहावीचा निरोप समारंभ. खरं म्हणजे आम्हाला माहीतच नव्हतं शाळा सोडण्यात एवढं काय विशेष होतं. मुली मात्र शेवटच्या दिवशी सारख्या रडत होत्या. सरांपासून शिपायापर्यंत सर्वांच्या पाया पडत होत्या. मला आठवतंय आम्ही रडणाऱ्या मुलींची जाम खेचली होती. खरं तर डोळ्यातलं पाणी लपवताना आमचीही गोची झाली होती. एकमेकांकडे पाहून लगेच सावरलं आम्ही स्वतःला. मनाशीच म्हटलं, आता उगीच रडायचं कशाला. भले शाळेतली काही जुनी नाती तुटतील, पण त्यात काय एवढं, कॉलेजमध्ये नवीन भेटतील. दिवस, महिने, वर्षे कशी जातील कळणार नाहीत. पुन्हा कधी पावलं इथे वळणार नाहीत. रडावंसं वाटत होतं पण कोणी रडलं नाही. पण कोणाच्या डोळ्यात डोळे घालून बघण्याची हिंमत कोणाचीच झाली नाही. आज शेवटच्या बाकावर बसावंसं वाटतंय. बेंचवर का बेंचवर कान ठेवून तो ढोलचा आवाज पुन्हा ऐकावासा वाटतंय. उन्हाळ्याच्या सुट्टीपेक्षा सर्वांना शाळेचीच ओढ असायची, कारण तेव्हा सर्वांना आपली माणसं भेटायची. आज मात्र बरोबर कोणीच नसतं. शाळेच्या आठवणी रडताना कुठे कोण दिसतं. असं वाटतं तेव्हाच रडायला हवं होतं, मनावरचं ओझं हलकं करायला हवं होतं. ही कविता होती. आणि आपला हा शाळा हा विषयावरचा व्हिडिओ आता म्हणजे आपण थांबूया. जर व्हिडिओ हा आवडला असेल तर पाठीमागच्या व्हिडिओप्रमाणेच ह्या व्हिडिओला पण प्रेम द्या आणि पाठीमागचा पण व्हिडिओ ज्यांनी बघितला नसेल त्यांनी नक्की बघा. असेच नवीन नवीन जुन्या विषयावरील व्हिडिओ आपण ह्या सिरीजमध्ये घेऊन येणार आहोत. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावरती करायचा त्या कमेंटमध्ये मला सांगा की कशावरती बनवलं पाहिजे.